ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण गाणगापुरातल्या शूद्र जातीच्या एका शेतकऱ्यावर श्रीगुरूंनी कशी कृपा केली ती कथा ऐकूया. श्रीगुरू रोज संगमावर अनुष्ठानाला जायचे, तेव्हा रस्त्यात एक शूद्र शेतकरी श्रीगुरूंना पाहिले की आपल्या शेतातून धावत यायचा आणि साष्टांग नमस्कार घालून पुन्हा परत जायचा. मध्यान्हीला श्रीगुरु मठाकडे जाताना पुन्हा येऊन नमस्कार करायचा. असे कितीतरी वर्ष तो शूद्र श्रीगुरूंची भक्ती करत होता. श्रीगुरू त्याच्याबरोबर काही बोलायचे नाहीत, हाही श्रीगुरूंना काही मागायचा नाही, फक्त नमस्कार करायचा. आणि त्यांनी नमस्कार केले की श्रीगुरू उगाच हसून पुढे निघून जायचे. असे कितीतरी वर्ष झाले, बराच काळ लोटला. एक दिवस तो शेतकरी नमस्कार करायला आला, तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, रोज येऊन आमच्या मार्गात का आडवा पडतोस, का कष्ट घेतोस, काय तुझ्या मनात इच्छा आहे ते तरी सांग. तेव्हा शूद्र हात जोडून म्हणाला, माझे शेत पिकावे एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, काय लावलंय शेतात? तर तो म्हणाला, जोंधळे लावलेत, तुमच्या कृपेने खूप पीक आलंय, तुम्हाला नमस्कार केला की जास्त पीक येतं असा माझा अनुभव आहे. आता तुमच्या कृपेने दाण्याची कणसे भरतील आणि आम्ही पोटभर जेवू. श्रीगुरू शेतापाशी गेले आणि त्याला म्हणाले, माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास आहे का? मी सांगेल तसे करणार का? जर तुझ्या मनात भक्ती असेल तरच सांग. तर शूद्र म्हणाला, श्रीगुरूंचे वाक्यच आमच्यासाठी सर्वस्व आहे, माझ्या मनामध्ये दुसरा कोणताही भाव नाही. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, आम्ही आता संगमावर चाललो आहे, पुन्हा माध्यान्हीला परत येऊ, तोपर्यंत सर्व पीक कापून टाक. श्रीगुरूंचे वाक्य प्रमाण मानून लगेच तो गावात आला आणि अधिकाऱ्यांना विनंती केली की माझे शेत कापून द्यावे, मागच्या वर्षी एवढे धान्य मी तुम्हाला देईल. अधिकारी म्हणाले, आम्ही कापणार नाही, जास्त पीक आले म्हणून मगता मागतोस का? तेव्हा त्यांची नाना प्रकारे विनंती करून तो म्हणाला, मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट धान्य देईन. तेव्हा आनंदाने अधिकारी तयार झाले. त्याच्याकडून त्यांनी वचनपत्र लिहून घेतले आणि लोक घेऊन तो पीक कापायला शेतात आला. त्याचे स्त्री पुत्र त्याला अडवू लागले, तर दगड घेऊन त्यांना मारायला धावला. तेव्हा ते गावात येऊन राजवाड्याबाहेर आडवे पडले. पतीला वेड लागले आहे, खूप पीक आले, ते कापून टाकतो आहे, आम्ही अडवलं तर दगड घेऊन मारायला धावतो.
संन्यासी यतीश्वराचे बोलणे ऐकून सर्व पीक कापले. अजून महिनाभराने जे आम्हाला मिळाले असते ते आमचे जेवणाचे ताट फुकट वाया गेले. अधिकारी म्हणाले, कापी नका, आमच्याकडे त्याचे पत्र आहे. मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट धान्य देणार म्हणून त्याने आम्हाला कबूल केले आहे. अधिकाऱ्यांनी पुन्हा त्याला थांबवायला माणसे पाठवली, पण शूद्र कोणाचेच ऐकेना. जर अधिकाऱ्यांना भीती वाटत असेल तर आत्ता जे धान्य घरात आहे ते मी त्यांना देईन असे सांगा. त्यांच्या दारात माझी गुरे बांधीन. मी तुम्हाला पत्र दिलेले आहे. अधिकारी म्हणाले, आम्हाला माहीत आहे त्याच्या पेवात खूप धान्य शिल्लक आहे. इतके झाल्यावर शूद्र पीक कापून श्रीगुरूंच्या मार्गात उभा राहिला. श्रीगुरू परत आले तर नमन करून त्याने श्रीगुरूंना शेत कापलेले दाखवले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, अरे उगाचच कापलेस, मी सहजच विनोदाने तुला म्हटलो होतो, तू तर खरंच कापलंस की. तेव्हा तो म्हणाला, देवा, तुमचं वाक्य हेच आमच्यासाठी कामधेनू आहे. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, तुझा जर एवढा निर्धार असेल तर तुला नक्कीच त्याचं फळ मिळेल, चिंता करू नकोस. असे म्हणून श्रीगुरू गावात आले. शूद्र घरी गेला. लोक विचारायला आले. त्याच्या घरात आकांत चालला होता. स्त्री पुत्र सगळे रडत होते. म्हणत होते, आमचा घास गेला. शूद्र त्यांना समजावत होता, चिंता करू नका, श्रीगुरूंचं वाक्यच कामधेनूप्रमाणे आहे. एकेका झाडाचे हजारोंनी वाढून मिळेल. तुम्ही शांत चित्त ठेवा, आपले नुकसान होणार नाही. श्रीगुरू हे माणूस नाहीत, साक्षात शिवमुनी आहे. श्रीगुरूंची कृपा झाल्यावर दैन्य कसले. असे 8 दिवस गेले आणि अचानक खूप थंडी पडली आणि मूळ नक्षत्रावर अकाळी पाऊस पडला. गावाची सगळी पिकं नासली, पण या शूद्राचे शेत मात्र 10 पटीने वाढले. एकेका मुळाला 11-11 अंकुर फुटले. त्याला कणसं लागली. खूप पीक आलं. गावात दुष्काळ पडला, पण शूद्राच्या शेताबाबत मात्र मोठेच आश्चर्य घडले. ती शूद्र स्त्री खूप आनंदली. शेतात येऊन तिने 5 पांडवांची पूजा केली आणि तिने आपल्या डोळ्यानं पाहिलं तेव्हा ती पतीच्या चरणी लागली. हात जोडून विनंती करू लागली, क्षमा मागितली. मी अज्ञानाने श्रीगुरूंना नावं ठेवली त्याबद्दल मला क्षमा करा. शेतातले पांडव म्हणजे अश्वमेध यज्ञाच्या प्रसंगी श्रीकृष्णांनी पांडवांना वर दिला होता की जे शेतकरी पांडवांची पूजा करतील त्यांच्या शेतात उत्तम पीक येईल. तेव्हापासून शेतातल्या खळ्यावर पांडवांची पूजा करण्याची पद्धत आहे. आणि श्रीगुरूंच्या दर्शनाला गेले. श्रीगुरूंची पूजा करून त्यांची स्तुती केली. श्रीगुरूंनी प्रसन्न होऊन त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी राहण्याचा आशीर्वाद दिला. त्यांच्या शेतात खूप पीक आले. मागच्या वर्षापेक्षा 100 पटीने पीक आले. शूद्र अधिकाऱ्यांना म्हणाला, मला खूप धान्य आले आहे, त्यातला अर्धा वाटा मी तुम्हाला देतो. अधिकारी म्हणाले, श्रीगुरूंच्या कृपेने तुला धान्य मिळाले आहे, ते तू तुझ्या घरी घेऊन जा आणि राज्य कर. शूद्राने आनंदाने ब्राह्मणांना भरपूर धान्य वाटून राजाचा वाटा देऊन उरलेले धान्य घरी घेऊन आला. दृढ भक्ती ज्याची असेल त्याच्या घरी दैन्य कसे राहील? त्याला सकळाभीष्ट मिळून त्याच्या घरी अखंड लक्ष्मी राहणारच. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.